आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरचे राजेंद्र अंकम संत कबीर राष्ट्रीय हातमाग पुरस्कारानं सन्मानित. केंद्र सरकारकडून सोलापूर शहराला 100 ई बसेस मंजूर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात हर घर तिरंगा उपक्रमांचं आयोजन आणि यंदाच्या वर्षी नारळी पौर्णिमा आज तर उद्या रक्षाबंधन. आता घडामोडी विस्तारानं. 11वा राष्ट्रीय हातमाग दिन काल साजरा करण्यात आला. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी काल नवी दिल्लीत संत कबीर हातमाग पुरस्कार आणि राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले. सोलापूरच्या राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. 3.5 लाख रुपये, सुवर्णमुद्रा, ताम्रपट, शाल आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सुती वॉल हँगिंग, गालिचे यांच्यावर चित्र विणण्याच्या एकमेव द्वितीय कौशल्यासाठी राजेंद्र अंकम यांना हा पुरस्कार मिळाला आहे. अंकम यांनी या पुरस्काराप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. केंद्र सरकारकडून सोलापूर शहराला 100 ई बसेस मंजूर झाल्या असून पहिल्या टप्प्यात 30 ई बसेस मिळणार आहेत, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. सोलापूर शहरात उत्तम बस प्रवासी सेवा देण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून विविध उपाययोजना सुरू आहेत. यातूनच केंद्र सरकारकडून शहरासाठी मिळणाऱ्या 100 ई बसेससाठी चार्जिंग स्टेशनचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. दिवाळीपर्यंत हे काम पूर्ण होईल, अशी माहितीही आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत सोलापूर महानगरपालिका केंद्र आणि राज्य सरकारच्या सूचनेप्रमाणे हर घर तिरंगा 2025 हा जनजागृती आणि राष्ट्रभक्तीपर उपक्रम राबवणार असून या उपक्रमात नागरिकांनी सहभागी व्हावं, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी काल एका बैठकीत दिली. 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत देशभरात हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला जात असून याच पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली या मोहिमेसाठी विशेष नियोजन करण्यात आलं आहे. सोलापूर शहरात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, अशी माहितीही रवी पवार यांनी बैठकीत अधिकाऱ्यांना दिली. दरम्यान हर घर तिरंगा ही मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात सरपंच आणि गावकऱ्यांनी राबवावी, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का अधिकाधिक वाढण्यासाठी नियोजन करा, मतदान केंद्रावर आलेल्या मतदारांना जास्तीत जास्त मूलभूत सुविधा द्या, अशा सूचना राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिल्या आहेत.
पुणे विभागातील जिल्ह्याची आढावा बैठक काल पुण्यात झाली. या बैठकीत सोलापूर जिल्ह्याच्या तयारीची माहिती प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम आणि महापालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी सादर केली. सध्या जिल्हा परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेच्या हरकतींची सुनावणी पूर्ण झाली असून विभागीय आयुक्त लवकरच अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करणार आहेत. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना बालवयापासूनच शिस्त लागावी, त्यांच्यामध्ये देशाविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी राष्ट्रीय छात्र सेना म्हणजेच एनसीसीच्या धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा मानस असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलं आहे. या दृष्टीनं शिक्षण मंत्र्यांनी एनसीसीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली तर राज्यात एनसीसीची प्रशिक्षण केंद्र वाढवावीत यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचं दादा भुसे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी माजी सैनिक कल्याण मंडळाच्या मदतीनं माजी सैनिकांची देखील मदत घेण्यात येईल असंही शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं आहे. सोलफुल सोलापूर उपक्रमांतर्गत पर्यटन विकास कार्यशाळेचं उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत काल करण्यात आलं. आमदार देशमुख यांनी चिंचणी गावाच्या पर्यटन विकासाचा यशस्वी अनुभव सांगत आई योजना अंतर्गत महिलांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याची माहिती यावेळी दिली. याप्रसंगी जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, पर्यटन समन्वयक अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपसंचालक कुंभार, मयूर नांगरे, गुणवंत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. गेले काही दिवस विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा सक्रिय झाला असून सोलापूरसह राज्यातल्या अनेक भागात काल रात्री पावसानं दमदार हजेरी लावली. दरम्यान आजपासून पुढील 3 दिवस सोलापूरसह राज्यातल्या अनेक भागात ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला असून सोलापूर जिल्ह्याला सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यंदाच्या वर्षी आज आणि उद्या शनिवारी असे 2 दिवस पौर्णिमा आहे. आज नारळी पौर्णिमा तर उद्या रक्षाबंधन साजरं होईल. बहिणींना उद्या शनिवारी दिवसभर त्यांच्या भावांना राखी बांधता येणार आहे. आज दुपारी 2:15 वाजता चतुर्दशी समाप्ती असल्यानं त्याच दिवशी सायंकाळी पौर्णिमा आहे. आज शुक्रवारी कुलाचार करता येईल तर उद्या शनिवारी दिवसभर रक्षाबंधन करता येईल अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, तथाकथित गोरक्षकांवर कारवाई करा यासह विविध मागण्यांसाठी काल पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कुरेशी समाजासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सोलापूर शहरात उद्या शनिवारी श्री मार्कंडेय महामुनी रथयात्रा काढली जाणार आहे. मिरवणूक मार्गावरील वाहतूक पर्यायी रस्त्यानं वळवण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांनी ही माहिती दिली. या रथयात्रेमुळे काही मार्ग वाहतुकीसाठी बंद असतील. रस्ता बंदीचा आदेश उद्या रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. तरी नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असंही पोलीस आयुक्त राजकुमार यांनी सांगितलं आहे. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत सोलापुरातल्या राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा आणि पंचशील शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्ती आणि राष्ट्रसेवेचा भाव मनात बाळगून आपल्या जीवनाचं रक्षण करणाऱ्या पोलीस दलाचं आभार मानत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. देशासाठी सुरक्षा करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि जवानांप्रती भावना व्यक्त करणारी पत्रे लिहिली आणि ही पत्र पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना कृतज्ञतापूर्वक अर्पण केली. या उपक्रमाबाबत पोलीस आयुक्तांनी या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या कामेश्वरी साहित्य मंडळ आणि स्वतंत्र सैनिक बाळकृष्ण पाटील सामाजिक संस्थेच्या वतीनं दिला जाणारा कथाकार रावजी संताजी शिंदे स्मृती साहित्य पुरस्कार यंदाच्या वर्षी मोहोळच्या लेखिका डॉ. स्मिता पाटील यांच्या मातीला पंख फुटताना या कादंबरीला जाहीर झाला आहे. रोख रक्कम, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह अशा या पुरस्काराचं स्वरूप असून लवकरच पानिपतकार विश्वास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार डॉ. स्मिता पाटील यांना सन्मानपूर्वक दिला जाईल. महानिमित्त संत कवी नारायण कुलकर्णी यांचं स्वरचित महातपस्वी कुमारस्वामी चरित्रामृताचं वाचन, निरूपण आणि सामूहिक पठण होणार आहे. सकाळी 11 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात सेस टॅक्सचे निवृत्त डेप्युटी कमिशनर बी. नरोणे यांची प्रमुख उपस्थिती राहील. सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम शेळगी इथल्या श्री कुमारस्वामी प्रार्थना योग मंदिरात होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष शिवानंद दसाडे यांनी दिली. स्वर्गीय वि. गो. शिवदारे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ 16 ऑगस्टपर्यंत विविध शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी दिली. 16 ऑगस्टपर्यंत होणाऱ्या या कार्यक्रमात रक्तदान शिबिर, कायदेविषयक मार्गदर्शन, विज्ञान प्रदर्शन आणि कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 16 ऑगस्टला या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे, अशी माहितीही नरेंद्र गंभीर यांनी दिली.
आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 28.9 दशांश तर किमान 24.5 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरचे राजेंद्र अंकम संत कबीर राष्ट्रीय हातमाग पुरस्कारानं सन्मानित. केंद्र सरकारकडून सोलापूर शहराला 100 ई बसेस मंजूर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात हर घर तिरंगा उपक्रमाचं आयोजन आणि यंदाच्या वर्षी नारळी पौर्णिमा आज तर उद्या रक्षाबंधन. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक.